जय जिजाऊ, जय शिवराय. मित्र हो, ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये कर्जमाफीसाठी आंदोलनं झाली की या सरकारनं निवडणुकी अगोदर खुद्द माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांच्या समोरच्या एल्गार सभेत घसा ताणू ताणू सांगितलं होतं की शेतकऱ्यांचा सातबारा कोरा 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 करू जर आमची महायुती निवडून आली तर. मग त्या प्रतिसादाला अनुसरून महाराष्ट्रातील जनतेनं त्यांना भरभरून मतं दिली, त्यांचं सरकार सत्तेवर आलं आणि ज्यावेळेस कर्जमाफीची मागणी केली किंवा आंदोलनं उभी राहिली त्यावेळेस त्यांनी उत्तर दिलं, कर्जमाफीची योग्य वेळ आली तर. यावर्षी पिकं चांगली आहेत, उत्पादन चांगलं आहे, दुष्काळ सदृश्य परिस्थिती नाही. आपण दुष्काळ जर पडला तर त्यावेळी आपल्याला कर्जमाफी करणं अधिक सोयीचं होईल. तेव्हा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला आता मला विनंती करायची आहे की तुमच्या चष्मातून जर तुम्हाला महाराष्ट्रातली आपदग्रस्त परिस्थिती, पूर परिस्थिती, ढगफुटी दिसत नसेल तर चष्म्याचे काच बदला आणि या गोरगरीब शेतकऱ्याकड खरी दुष्काळाची परिस्थिती आहे किंवा नाही हे शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन प्रत्यक्ष पहा. हेलिकॉप्टरमधून पाहू नका किंवा विमानातून पाहू नका. तुम्ही आत्तापर्यंत केंद्राकडसुद्धा या शेतकऱ्यांसाठी मदतीची हाक दिली नाही आणि एकनाथ शिंदे साहेबाचा जो एन डी आर एफच्या निकषाला धरून शेतकऱ्याला मदत देण्याचा धोरण होतं ते सुद्धा तुम्ही बंद केलं आणि केवळ आठ ते साडेआठ हजार रुपये हेक्टरी मदत देण्याची जाहीर केली. ही लाजिरवाणी बाब आहे. अशा वेळी आता ही वेळ कर्जमाफीसाठी योग्य आहे किंवा नाही हे सत्ताधाऱ्यांनी तसंच विरोधकांनीसुद्धा मुख्यमंत्र्याला जर कळत नसेल, त्यांना जर दिसत नसेल, त्यांना जर ऐकू येत नसेल तर निश्चित त्यांना दाखवावी, त्यांच्या कानावर घालावी अथवा त्यांच्या चष्म्याचा नंबर बदलून त्यांना दाखवावी की आता कसा महाराष्ट्र कर्जमाफीसाठी योग्य आहे. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करून मुख्यमंत्र्यापर्यंतही पोहोचला पाहिजे याचीही तसदी प्रत्येकाने घेतली पाहिजे. कारण जर या वेळेत कर्जमाफी होऊ शकत नाही, आपला निकष असा आहे की पासष्ट मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस पडला तर आपण ओला दुष्काळ किंवा कोरडा दुष्काळ जाहीर करतो. पण अशा वेळी जेव्हा चार चारशे मिलीमीटर पाऊस पडला तरी पण हे सरकार जर शेतकऱ्यांची कर्जमाफी करत नाही तेव्हा हे निष्क्रिय सरकार कर्जमाफी करेल का?